नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता वालावलच्या लक्ष्मीनारायण मंदिरात आहे आणि तलावाकाठी बसलो आहे. आणि काय म्हणू मी वैभवजी, इतकी सुंदर जागा आहे. आपल्या बॅकग्राऊंडला आत्ता दशावतार सुरू आहे, त्याचं संगीत ऐकायला मिळतं आहे, त्याचं गद्यपद्य आपण अनुभवतोय आणि तुम्ही माझ्याबरोबर आहात. आणि तुम्ही किती चांगले अभिनेते आहात ते उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि एका नवीन मालिकेच्या निमित्ताने आज आपण भेटतोय, स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू. काय सांगाल आज या मालिकेच्या निमित्ताने? तुम्ही स्टार प्रवाहावर बऱ्याच काळाने येत आहे ना?
स्टार प्रवाहावर बऱ्याच काळाने नाही, मी पहिल्यांदाच काम करतोय स्टार प्रवाहावर. याचं कारण काही ना काहीतरी होत होतं म्हणा, किंवा याच्या अगोदर मी झीवर काम केलं होतं बरंचसं. त्यामुळं सतीशबरोबर काम करण्याचं राहत होतं काही अनेक दिवसांपासूनचं. आणि आज ज्या पद्धतीने हे लोक काम करतायत स्टार प्रवाहावर, त्यांची अगदी स्पॉटबॉयपासून ते कलाकार, अगदी प्रोडक्शन हाऊसपर्यंत ज्या लोकांना ते जे ट्रीटमेंट देतात किंवा ज्या पद्धतीने एक माणूस म्हणून वागवतात, ते फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि चांगली भूमिका, आर्थिक गणिते सगळी जुळून आली, रोल चांगला होता. आणि ते जे कपल जे आहे ते तर त्याच्या अगोदरच्या एका हिट मालिकेतलं कपल आहे, सुकन्याताई आहे. सो याच्यात नाही म्हणण्यासारखं काही नव्हतंच म्हणजे. आणि ते करणं मला वाटलं की संयुक्तिक आहे, आता ही योग्य वेळ आहे की आपण आता टेलिव्हिजन करावं. करायचा नव्हता अशातला भाग नाही, पण नाटक चालू होतं म्हणा किंवा काय सिनेमे चालू होते. सो खूप दिवस ते राहून जात होतं. ते आता एक चांगल्या मालिकेच्या निमित्ताने पुन्हा एकदा येतो आहे.
आणि कोकणची पार्श्वभूमी आहे या मालिकेला, शूटिंगही आता कुडाळमध्येच होतंय आणि तुम्ही तर कोकणी व्यक्तिरेखांचे काय म्हणू मी आता बादशाहच आहात तुम्ही, कारण तुम्ही इतक्या सहजतेने तो सूर आणि लहेजा पकडता त्या भाषेचा की लोकांना खूप आपलेसे वाटता तुम्ही आणि लोक तुमच्यावर प्रेम करतात. तर काय कशा प्रकारची कोकणी भाषा ह्याच्यातून तुम्ही मांडता?
आता पहा, कोकणामध्ये खूप खूप वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. म्हणजे रायगड पट्ट्यामध्ये समजा आगरी आहे किंवा रत्नागिरी पट्ट्यामध्ये आमच्याकडे एका ठराविक वर्गामध्ये संगमेश्वरी बोलीभाषा बोलली जाते. मालवण किंवा गोवा हे असे दोन प्रांत आहेत ना, किंवा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, <clears throat> Khandesh असेल, तर ती खानदेशी भाषा म्हणून ओळखली जाते, ती कोल्हापुरी भाषा म्हणून ओळखली जाते, तशी मालवणी भाषा ओळखली जाते. म्हणजे खारेपाटणपासून ते सावंतवाडीपर्यंत, बांद्यापर्यंत सगळे लोक मालवणी बोलतात. त्यात थोडे थोडे फरक पडतात, पण ती बेसिक भाषा म्हणून मालवणी आहे. तसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सगळे बऱ्यापैकी प्रमाण भाषाच बोलतात.
कळलं? सो मालवणी यातला सगळ्या थरातले, सगळ्या वर्गातले लोक हे मालवणीच बोलतात.
हं, हं.
त्यामुळे मालवण हे वेगळं विशिष्ट भाषेचा प्रांत आहे.
ओके. बरं, बरं, बरं.
तसा रत्नागिरी जिल्हा आमचा विशिष्ट प्रांतिक भाषेसाठी प्रसिद्ध नाही आहे.
बरोबर.
ती संगमेश्वरी बोली जी आहे ती बोलली जाते काही भागामध्ये.
हं, हं. हं.
तर तशी मालवणी आहे. आणि मालवणी बोलणं तसं सोपं नाही आहे, कारण त्यातले शब्द आणि शब्दांचे जे उच्चार आहेत किंवा ती जी लय आहे ती वेगळी आहे.
हं. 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 हं.
आणि प्रत्येक बोलीभाषेला तिचं एक गाणं असतं, लक्षात घ्या.
हं, हं.
तर ते गाणं तुम्हाला जमायला पाहिजे कलाकाराला. भले ते शब्द तुम्हाला तितके परफेक्ट नाही बोलता येणार,
बरं.
पण तुम्हाला ते गाणं, त्यातला सूर, त्यातल्या भाषेतला सूर कळला पाहिजे.
मी हेच तुम्हाला विचारतो की हे सहजासहजी जमलेलं नाही. तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे.
हां, हां, हां.
ते जमवलत कसं? ते गाणं कसं उतरलं तुमच्या त्याच्याबद्दलही सांगा.
नाही, मी सांगतो ना तुम्हाला की मला ना भले मी प्रमाण भाषा बोलतो किंवा माझ्या भाषेबद्दल लोक बोलतात, अरे हा फार स्वच्छ अगदी भाषा बोलतो, प्रमाण भाषा, पण तरीसुद्धा मला प्रचंड बोलीभाषांबद्दल प्रेम आहे.
हं. हं.
कारण बोलीभाषा हे संचित आहे ना तुमचं, असं काय करता?
बरोबर, बरोबर. बोलीभाषा हे संचित आहे.
हा ना, त्यातले शब्द, त्यातलं ग्रामर, त्यातली क्रियापदं, त्यातल्या म्हणी, हे सगळा ठेवा आहे ना तुमचा.
हं. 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 हं.
आणि भाषा काय अशी 2 दिवसात नाही तयार होत ना, ती वर्षानुवर्षाची प्रोसेस आहे भाषा तयार होण्याची.
हं. बरोबर. हं.
आणि त्या एखाद्या भाषेला तुम्ही झिडकारता, हां हां काय आला, तर तुम्ही ना त्या भाषेचा अपमान करता, अनादर करता त्या भाषेचा.
हं. हं.
आणि ती बोलणारी भाषा जी आहेत ना, आता बघा मालवणी माणूस वेगळ्या माणसावर बोलताना तो प्रमाण भाषेमध्ये बोलतो, पण त्याचा मालवणी माणूस भेटला की तो लगेच मालवणी सुरू होतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे ती बोली भाषा म्हणजे ती मातृभाषा आहे ना, माझ्या आईची भाषा आहे ना ती.
हं, हं. हं, हं.
तर ते जे गाणं आहे ते गाणं तुम्हाला आलं पाहिजे.
हं.
म्हणजे काय चाललंस, होय नाही, जेवलंस काय रे रे, हा जो स्वर आहे ना,
हं.
तू काय सांगतेस माका, माका काय कळणार नाही, हा सगळा कळता माका, हा तू माका सांगा नको.
हं. हं.
आता हे जे आहे, आता हेच कोल्हापुरात कसं म्हणतील,
हं.
काय रे कुठं चाललायस, होय तू काय सांगायलास का मला, मला काय कळलं होय, हा अरे लय शहाणा आहे मी, जा की तू, तू काय सांगायलायस.
हं.
आता सुरांचा फरक आहे ना,
बरोबर. खरं आहे.
तर तो सुरांचा फरक आपल्या कलाकारांना फार कमी आणि ते लोक कष्ट नाही घेत त्याच्यावर.
हं.
म्हणजे मला असं नेहमी वाटतं की मुंबई, पुणे, आपण तिथे कलानगरी आहे, अर्थात नाटक सिनेमा तिथेच घडतो, प्रमाण भाषा आपण बोलतो कारण ती सगळ्यांना कळली पाहिजे, हा अत्यंत मुद्दा रास्त आहे.
हं. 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 बरं. हं.
त्या पार्श्वभूमीवर आपण हे सगळं खपवूनही घेतो.
हं.
पण जेव्हा तुम्ही एखादा प्रादेशिक सिनेमा करता आणि त्याची भौगोलिक परिस्थिती, स्थिती ही जर
बरं. हं.
दाखवायची असेल तर तुम्हाला भाषेला प्राधान्य नको का द्यायला?
हं. हं, हं.
म्हणजे मी समजा कोळी आहे आणि मी नाव चालवणारा माणूस आहे, तर मी स्वच्छ मराठी बोलू, अरे तिथे मासे आहेत का पहारे जरा, जाळे असे टाकू का तसे टाकू, असं म्हणून नाही ना चालणार तुम्हाला.
हं. हं.
अरे जरा जोराने भल्ले मार असं नाही ना म्हणणार तू.
बरोबर, बरोबर.
तर तुला त्या भाषेचं, कोळी भाषेचं तुला कळायला नको गणित काय आहे ते.
अगदी वैभवजी, हा तुमचा मास्टर क्लास आहे. म्हणजे इतकं तुम्ही नेमकेपणाने आणि इतकं मनातून हे सगळं सांगताय आणि
हा म्हणजे भूमिका उभी करायची म्हणजे त्याचा अटायर नाही आहे.
हं. बरोबर.
भूमिका उभी करायची म्हणजे तो काय कपडे घालतो, तो काय खातो पितो, तो कोणाशी काय त्याचे संबंध आहेत, तो रागीट आहे का हसरा आहे, हा मुद्दा नाही आहे.
हं, हं.
कॅरेक्टर पहिलं भाषेतनं उभं राहतं ना.
हं. बरोबर.
म्हणजे वाडा चिरेबंदी करताना भास्कर उभा करताना तुम्हाला वैदर्भीय टच द्यायलाच पाहिजे, नाहीतर तो वाटणार नाही विदर्भातला.
खरंय.
आणि आपल्याकडे सरधोपटपणे एक काहीतरी ग्रामीण म्हटलं की धेडगुजरी कोल्हापुरी बोलतात, ते धड कोल्हापूरचं नसतं, धड ते साताऱ्याचं नसतं. तर मला वाटतं की ते ते कळायला पाहिजे कलाकारांना.
खरं तर वैभवजी, तुम्ही जे आत्ता बोलताय ते इतकं महत्त्वाचं आहे, आपण त्याच्यावर आणखी स्वतंत्र एपिसोड करू. मला आणखीन एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की या मालिकेचं मला जाणवलेलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तुमच्याबरोबर सुकन्या मोनेंसारखी एक फार उत्कृष्ट अभिनेत्री बरोबर आहे तुमच्या.
हो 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 हो.
म्हणजे तुमचं शूटिंग झालंय आत्तापर्यंत?
नाही, अजून शूटिंग झालं नाही, अजून बाकी आहे, कारण ते वेगळं घराणं आहे, आमचं वेगळं घराणं आहे, त्यामुळे अजून ते भेटाभेटी झालेली नाही आहे.
बर. हं. हां. बर. बर. पण ती मजा येणार आहे तुमच्या दोघांना एक्सचेंज बघताना आम्ही.
ती मजा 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 हो, मजा येईल ना, नक्की मजा येईल. सुकन्याताईबरोबर मी काम नाही केलं आहे कधी, पण मला माहिती आहे की ती किती गुणी अभिनेत्री आहे, तिने किती उत्तम कामं केलेली आहेत.
हं. बर. हं. हं.
आणि काय आहे ना, इंडस्ट्री इतकी छोटी आहे आमची ना, की आम्ही सगळे एकमेकांना ओळखतो आणि पर्सनलीसुद्धा इतके कौटुंबिक संबंध असतात.
हं, हं. बरोबर. हं. हं.
संजय दादा, संजय मोने हे चांगले आमचे गुरुवर्य मित्र आहेत.
हं, हं.
तर त्याच्यामुळे आमचे सुकन्याताईशी सुद्धा बऱ्याचदा आमचा संपर्क होत असतो.
हं.
त्याच्यामुळे आम्ही नवीन काही नाही होत, आम्हाला माहिती आहे एकमेकांबरोबर काय काम करायचं आहे ते.
बर. तेव्हा मजा येणार आहे पण.
मजा येणारच आहे. त्या सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ही जी नवीन पोरं जी आहेत,
हं. दोन आता लीड पेअर, मंदार जाधव आणि गिरिजा प्रधान.
लीड पेअर मंदार आणि गिरिजा, तर ती पोरं पण अलीकडचं मला तेच गंमत वाटते ना की ती इतकी स्मार्ट आहेत ना की त्यांचं खाणं पिणं, त्यांचं शिस्त,
गिरिजा. हं. हं. हं.
त्यांचं व्यसनाधीन नसणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे या तरुण पिढीची अलीकडे. म्हणजे तुम्हाला असं कळणार नाही की ही पोरं या गोष्टींसाठी वेळ वाया घालवतात किंवा त्या गोष्टी करत राहतात. असतीलही काही, असं काही सगळं काही काय म्हणतो आपण, आदर्श दृश्य कधीच नसतं.
बरोबर.
पण मी जे सातत्यानं चांगलं काम करणारे लोक पाहतोय ना, हे फार व्यसनाधीन नाही आहेत आणि ही फार मला इंटरेस्टिंग गोष्ट आणि प्रॉमिसिंग गोष्ट वाटते यांच्यामधली.
बरोबर. खरं तर वैभवजी, तुमच्याशी मला खूप बोलायचं आहे, कारण तुमच्याकडे खूप गोष्टी असतात सांगण्यासारख्या. पण दरवेळी आपलं काय होतं, एखाद्या निमित्ताने भेटतो आणि त्या तुम्ही जरा आम्हाला स्वतंत्र वेळ द्या आता, मग आपण छान आपली गप्पांची मैफल जमवू आणि बऱ्याच न उलगडलेल्या गोष्टी आपण आपल्या प्रेक्षकांसमोर आणू.
हो, हो. हां. नक्की, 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 नक्की. <laughs>
तुम्हाला खूप शुभेच्छा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
नक्की. येस.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. Thank you.